बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे पुण्यामधली. पुण्यामध्ये आंदोलन करताना Rupali Thombre यांना भोवळ आली आहे. Shaniwar वाड्यामधील Medha Kulkarni यांनी जे काल आंदोलन केलं होतं, याच आंदोलनाच्या विरोधात Rupali Thombre आक्रमक झाल्या आणि या आंदोलनाच्या दरम्यान त्यांना भोवळ आली आहे. Medha Kulkarni यांच्याकडून जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न होतोय असा देखील Rupali Thombre यांचा आरोप आहे. Shaniwar वाड्यामध्ये नमाज पठण झाल्याचा कुलकर्णींचा आरोप होता आणि त्यांनी व्हिडिओ देखील जारी केले होते.
अशी माहिती जी मिळालेली आहे की इथं दिवाबत्ती करायला किंवा इथले जे काही पूर्वीचे मुस्लिम आमचे काजी लोक होते त्यांना एक रुपये मानधन सुद्धा देत होते. त्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आतापर्यंत सातत्याने Medha कुलकर्णींनी हे केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांचे आम्ही आहोत आणि आम्ही Mahayuti त आहोत याचा आम्हाला भान आहे. Mahayuti त आहोत म्हणून कोणी बेकायदेशीर कृत्य करेल आणि त्याला आम्ही पाठिंबा देईल असं होत नाही. आणि Medha Kulkarni खासदार यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करा म्हणतोय, भाजपच्या विरोधात नाही. जी बाई वातावरण खराब करते, जी जाती जातीत तेढ निर्माण करते, तिचा खासदारकीचा राजीनामा भाजपने घेतला पाहिजे.